छत्रपती संभाजीनगर शहरातून एक अत्यंत दिलासादायक आणि आशादायी बातमी समोर येत आहे. जन्मजात मणक्याच्या दुर्मिळ आजारावर यशस्वी शस्त्रक्रिया करत पंधरा वर्षांच्या मुलाला पुन्हा चालतं करण्याचं अवघड काम मेडीकव्हर रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी करून दाखवलंय.
अहिल्यानगर येथील पंधरा वर्षांचा मुलगा चालता न येण्याच्या गंभीर तक्रारीसह मेडीकव्हर हॉस्पिटल येथे दाखल झाला होता. मणक्याच्या जन्मजात आजारामुळे मुलाला चालताना त्रास, वारंवार पडणे, झुकलेली चाल आणि कुबड आल्यासारखी लक्षणे दिसून येत होती. तर प्राथमिक तपासणीनंतर मणक्याचे तज्ज्ञ डॉक्टर तर प्राथमिक तपासणीनंतर मणक्याचे तज्ज्ञ डॉक्टर विवेक देशमुख यांनी शस्त्रक्रियाचा अंतिम उपचार असल्याचं स्पष्ट केलं. वयाच्या तेराव्या वर्षानंतर या प्रकारच्या शस्त्रक्रिया जोखमीच्या मानल्या जात असतानाही अचूक नियोजन आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं ही दुर्मिळ शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. तर शस्त्रक्रियेपूर्वी पूर्णपणे चालू न शकणारा हा मुलगा डिस्चार्ज नंतर स्वतःच्या पायावर चालताना दिसतोय. ही वैद्यकीय यशोगाथा म्हणजे चमत्कारापेक्षा कमी नाही. तर वेळीच निदान झाल्यास जन्मजात मणक्याचे आजार दुरुस्त करता येतात. या शस्त्रक्रियांचे परिणाम अत्यंत चांगले असतात, फक्त अनुभव आणि अचूक तंत्र आवश्यक आहे, असे डॉक्टर विवेक देशमुख यांनी सांगितले.
आदित्य साबळे हा साधारण पंधरा सोळा वर्षाचा मुलगा आमच्या इकडे जेव्हा आला त्यावेळेस पाठीला कुबड घेऊन आणि दोन लोकांनी त्याला आधार देऊन आणलेलं होतं. पायात चालणे किंवा उभा राहण्याची सुद्धा त्याच्यात ताकद नव्हती आणि याचं कारण म्हणजे त्याला असलेला जन्मतः आजार, ज्याला आम्ही ब्लॉक व्हर्टिब्रा म्हणतो. पाठीतले तीन मणके त्याच्या जन्मतः चिकटलेले होते, ज्याबद्दलचं निदान त्याचं पाच सात वर्ष अगोदरच लागलं होतं, पण पालकांनी भीतीपोटी त्याचं ऑपरेशन केलं नव्हतं. पण जेव्हा हे दुखणं वाढत गेलं आणि चालणं सुद्धा त्याचं जमत नव्हतं, त्यावेळेस त्यांनी दवाखान्यात संपर्क साधला. पण ही सर्जरी जी असते ही थोडीशी चॅलेंजिंग प्रकारातली असते, थोडीशी रिस्क ज्याला म्हणतो आपण तशी सर्जरी असते. पण शेवटी त्यांनी विश्वास ठेवून ही सर्जरी केली आणि टू our surprise he surgery केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो without any assistance, without any support एकदम छान चालायला लागला. म्हणजे त्याचा शारीरिक ह्या ह्या सर्जरीमध्ये चॅलेंजेस दोनच होते की पाठीचं कुबड सरळ करणं आणि पायात ताकद जी कमी झालेली होती ती रिकव्हर करणं. तर पाठीच्या काळात तो व्हिजिबली एकदम सरळ झाला, त्याच्याबद्दल रिलेटिव्ह एकदम हे होते. पण आमच्या दृष्टीने पायात ताकद जी कमी झालेली होती ती इन्स्टंट म्हणजे लिटरली चोवीस तासाच्या आतमध्ये त्याच्यात परत आली. तर हा एक आमच्यासाठी आनंदाचा भाग होता. आज एक आठवड्यात साधारण तीन ते चार आठवडे झाले सर्जरीला, पण तो एकदम त्याच्या ॲक्टिव्हिटी आता त्यांनी शाळेत जाणं वगैरे या पूर्णतः सुरू केलेल्या आहे. Thank you.
किती किती वर्षाचा असतो मुलं?
पंधरा ते सोळा, साधारण पंधरा सोळा वर्षाचा मुलगा होता.